नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील सिमेंट काँक्रीटच्या रस्त्याच्या बांधकामासह सौंदर्यीकरणाचे काम प्रगतीपथावर. कामाकडे प्रशासनाचे गांभीर्यपूर्वक लक्ष. आवारातील परिसर दिसणार आता आकर्षित. सार्वजनिक बांधकाम विभाग वर्धामार्फत नुकत्याच नवीन बनवण्यात आलेल्या वर्धेचे जिल्हाधिकारी कार्यालय असलेल्या भव्यदिव्य अशा टोलेजंग इमारतीच्या आवाराच्या अख्ख्या परिसरातील सिमेंट काँक्रीटच्या रस्त्यासह इतर सौंदर्यीकरणाचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. या परिसरातील सिमेंट काँक्रीटचा रस्ता गुळगुळीत बनवण्यात आल्याने अधिकारी वर्गासह नागरिकसुद्धा कर्तव्यदक्ष उपविभागीय अभियंता सय्यद मतीन नलगिरे, कर्तव्यदक्ष शाखा अभियंता अमोल फाटे यांच्यासह उत्कृष्ट कंत्राटदार फिरोज शेख यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जात असल्याचे दिसून येत असून करण्यात येणाऱ्या सौंदर्यीकरणाचे काम नक्कीच डोळ्याचे पारणे फेडणार असल्याचे अनेकांकडून बोलल्या जात आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.